हाय सर्वांना, आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीपासून नाश्त्याचे दोन प्रकार, इडली आणि मूग डाळ स्टिक बनवणार आहोत. तर इथे पाहू शकतात इडली किती मऊ लुसलुशीत एकदम जाळीदार बनली आहे, एकदम फ्लफी अशी झाली आहे, हलकी फुलकी. तर चला बनवायला सुरुवात करूया, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी एक वाटी ही मुगाची डाळ रात्रभर भिजवून घेतली आणि आता पाणी निथळून घेतले. आता आपण हे मिक्सरमध्ये टाकून घेऊयात आणि अगदी दोन ते तीन चमचे पाणी टाकून बारीक करून घेऊयात. हे पहा, असं बारीक करून घ्यायची आहे. आता यामध्ये दोन चमचे रवा टाकून घ्यायचा आहे. रवा जाडा बारीक कोणताही वापरू शकतात, कारण आपण मिक्सरवरती फिरवून घेणार आहोत. आता आणखीन दोन चमचे पाणी टाकूयात. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, ते ते पाहू शकतात. अशा पद्धतीचं आपल्याला पीठ हवं आहे. तर हे आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता तडका करून घेऊयात. तर एक छोटा चमचा मी तेल घेतले गरम करून, त्यामध्ये छोटा एक चमचा मोहरी टाकून घ्यायची, एक मिरची टाकली आहे बारीक चिरून आणि कढीपत्ता चार पाच पानं कापून टाकलेत, पाव चमचा हिंग टाकले. आता हा गरम तडका आपण या मिश्रणामध्ये टाकून घेऊयात. तर फोडणी करून इडली बनवल्यामुळे अतिशय चव भारी होते इडलीची. आणि आपण यामध्ये भाज्या टाकणार आहोत, तर खूपच हेल्दी ही इडली आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणत्याही भाज्या टाकू शकतात किंवा कमी जास्त भाज्यांचं प्रमाण करू शकतात. तर इथे मी बारीक चिरून घेतलेला कांदा थोडा टाकून घेतला आहे, गाजर, शिमला मिर्च टाकली आहे, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आहे. तर मी आणखीन थोडा कांदा टाकून घेतला आहे. तर साधारण मी इथे एक ते दोन चमचे असं सर्व साहित्य टाकून घेतलेलं आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या टाकू शकतात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये तीन छोटे चमचे दही टाकून घेऊया. तर दही मी फेटून घेतलेलं, तर तीन चमचे आता आपण इथे दही टाकून घेतलेलं आहे. आता हे परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर रात्री जर डाळ भिजवून ठेवली तर झटपट सकाळी हे नाश्त्याचे प्रकार तयार होतात. पाव चमचा हळद टाकून घेतली आहे. आता हळदसुद्धा आपण व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. आता आपण यामध्ये सोडा टाकण्याच्या अगोदर इडली पात्राला तेल लावून घ्यायचे, म्हणजे परत घाई होत नाही. ज्यावेळेस आपण सोडा बॅटरमध्ये टाकणार त्यावेळेस पटकन आपल्याला ते इडली पात्रामध्ये मिश्रण टाकता येतं. तर इथे चवीनुसार मीठ टाकून घेतले आणि पाव चमचा इथे मी इनो टाकून घेतला आहे. तुम्ही खाण्याचा सोडा टाकला तरी चालेल. आता पटकन हे मिक्स करायचं आहे आणि इथली इथून पुढची प्रोसेस आपल्याला फास्ट करायची आहे, कारण इनो किंवा सोडा जो आपण काही वापरेल ते पटकन त्याचं काम सुरू करतं आणि पटकन त्याला जर स्टीम व्हायला आपण इडलीला ठेवलं तर ती खूप चांगली जाळीदार बनते. तर इथे पाहू शकतात एकदम फ्लफी असं आहे मिश्रण झालेलं आहे. आता लगेचच आपण इडली पात्रामध्ये हे भरून घेऊयात. त्यामुळे अगोदरच तेल ठेवलं लावून की परत घाई होत नाही. तर पटकन आपण आता हे एक दीड पळी असं मिश्रण इडली पात्रामध्ये भरून घेऊयात. तोपर्यंत अगोदरच सोडा टाकण्याच्या अगोदर इडली पात्राला तेल लावायचं आहे आणि पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर सर्व इडली पात्रामध्ये मी इथे इडलीचं मिश्रण भरून घेतलेलं आहे. तर पाण्याला आता उकळी येईलच, असं पाणी गरम झालेलं असावं म्हणजे इडली स्टीम होण्याची प्रक्रिया फास्ट होते. आता आपण दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून इडली शिजवून घेऊयात. तर दहा मिनिटांनंतर पाहू शकतात इडली मस्त वाफवलेली आहे. आपण चेक करून पाहूयात. तर टूथपिकने किंवा अशा चाकूने आपण पाहू शकता. तर थोडीशी ओलसर आहे, आणखीन पाच मिनिट आपण शिजवून घेतली आहे. तर बरोबर पंधरा मिनिटांमध्ये ही इडली स्टीम झालेली आहे. आता पूर्णपणे थंड झाल्यावरच आपण काढून घ्यायची आहे. काढण्यासाठी अजिबात घाई करायची नाही. थंड झाली की व्यवस्थित ती निघली जाते. तर चमच्याने किंवा चाकूने अशी इडली साईडने अगोदर मोकळी करून घ्यायची, म्हणजे इडली व्यवस्थित निघली जाते. तर हे पहा किती भारी अशी इडली झालेली आहे आणि जाळीसुद्धा खूप चांगली पडली याला, एकदम सॉफ्ट बनली आहे. आणि ही इडली खाताना घशामध्ये अजिबात दाटत वगैरे नाही. तुम्ही अशीच खाल्ली तरीसुद्धा खूप चांगली लागते. खूप मऊ लुसलुशीत बनली आहे. चटणीसोबत नसेल तरीसुद्धा ही इडली अशीच खायला चांगली लागते, कारण आपण याच्यामध्ये भरपूर अशा भाज्या टाकलेल्या आहेत. तर पाहू शकतात रात्रीच तुम्ही डाळ भिजवून सकाळी अशी ही इडली बनवू शकतात. तर खूप झटपट असा दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार होतो. तर अशा पद्धतीने आपण मूग डाळीची इडली बनवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. अशा पद्धतीने आपण इडली बनवली आहे. तर थोडंसं मिश्रण राहिलेलं तेच मी फोडणीच्या पातेल्यामध्ये टाकून घेतलं आणि छोट्या कढईमध्ये पाणी टाकून हा टोपसुद्धा ठेवून शिजवून घेतली आहे इडली. तर ही सुद्धा एकदम मस्त अशी जाळीदार इडली बनलेली.
तुम्हाला हे सुद्धा मी काढून दाखवते. ते पहा, तशा पद्धतीने आपण खूप हेल्दी आणि प्रोटीनयुक्त अशी इडली बनवली आहे. तर हा आपला नाश्त्याचा पहिला प्रकार तयार झालेला आहे. आता आपण लगेचच दुसरा सुद्धा नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर हे पहा, हे आहे मूग डाळीचे स्टिक बनवून घेतलेले आहेत. तर बनवायला अतिशय सोपी ही रेसिपी आहे आणि खायलासुद्धा तेवढीच हेल्दी आणि टेस्टी आहे. तुम्ही हे सॉससोबत कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकतात किंवा असंच खाल्लं तरी चालेल, कारण आपण हे सुद्धा खूप भाज्या टाकून स्टिक बनवून घेणार आहोत. तर ब्रेडपासून हे स्टिक बनवलेले आहेत. तर इथे मी आणखीन एक वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तर एकूण मी रात्रीच दोन वाट्या मूग डाळ अशी भिजवून घेतली आहे रात्रभर. त्यातलीच एक वाटी अगोदर इडलीसाठी वापरली आहे, आता एक वाटी इथे स्टिकसाठी वापरून घेते आहे. तर इथे सगळं पाणी काढून मूग डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले. एक दोन तुकडे अद्रकचे टाकायचे आहे, दोन तीन चमचे पाणी टाकून ह्याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर पाहू शकतात असं आपल्याला वाटण हवं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही या रेसिपीसाठी, कारण डाळ चांगली रात्रभर भिजलेली असते, पाणी भरपूर शोषून घेतलेलं असतं, त्यामुळे पाणी जास्त टाकायचं नाही. तर यामध्ये टाकूयात एक ते दो दीड चमचा शिमला मिर्च, गाजर, कांदा, कोथिंबीर टाकूयात, पाव चमचा हिंग टाकूया, पाव चमचा ओवा टाकलाय चोळून, तर ओव्याचा स्वाद खूप छान लागतो. आणि पाव चमचा हळद टाकून घेतली आहे, एक चमचा लाल मिर्च पावडर टाकून घेतली आहे. तर यामध्ये हिरवी मिरची टाकलेली नाही आहे मी, फक्त शिमला मिर्च टाकली आहे, त्यामुळे तिखटपणासाठी मी छोटा एक चमचा लाल मिर्च पावडर टाकून घेतली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही हिरवी मिरची बारीक कापूनसुद्धा टाकू शकतात. तशा पद्धतीने आपण हे सर्व मिक्स करून घेतले. तर चवीनुसार इथे मीठ टाकून घेते आणि एक चमचा इथे बेसन वापरलेला आहे, म्हणजे बाइंडिंग चांगलं होईल ब्रेडला. आता हे थोडंसं पाणी टाकूयात आणि परत एकदा हे सर्व एकजीव करून घेऊयात. तर हे व्यवस्थित मिक्स करूयात. तर अशा पद्धतीचं आपलं इथे बॅटर तयार झालेलं आहे. तर इथे आपण सेम भाज्या वापरलेल्या आहेत. इडलीमध्ये ज्या भाज्या वापरल्या त्याच इथे मुगडाळीच्या स्टिकमध्ये सुद्धा वापरणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे वेगळ्यासुद्धा इथे भाज्या ॲड करू शकतात.
तर इथे मी पांढरा ब्रेड घेतलेला आहे आणि त्याला असं कापून घेतले, त्याच्या स्टिक बनवून घेतल्यात. लहान मुलांना असं काहीतरी वेगवेगळं करून दिलं तर ते आवडीने खातात आणि त्यांच्या पोटामध्ये भरपूर प्रमाणात भाज्यासुद्धा जातात. तर पॅनमध्ये आपण एक पळी तेल लावून घेतले पॅनला आणि आता या स्टिक आहेत त्या अशा मिश्रणामध्ये घोळवून घ्यायच्या दोन्ही साईडने आणि कमी गॅसवरती या पॅनमध्ये या स्टिक ठेवून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने दोन्ही साईडने मिश्रण लावून घ्यायचे आणि आपण आता हे फ्राय करून घेऊया स्टिक. तर लहान मुलांना नाश्ता जेवण दिसायला छान दिसलं आणि खाण्यामध्ये सुद्धा खूप टेस्ट बघतात. टेस्टी एकदम लागलं तर नाश्ता असो किंवा जेवण असो सर्व फिनिश करतात. त्यामुळे अशा इंटरेस्टिंग गोष्टी करून दिल्या तर ते खायलासुद्धा आवडीने खातात. तर दोन तीन मिनटानंतर खालची साईड क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतली की आपण पलटी करून घेऊयात आणि दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित कमी गॅसवरती भाजून घेऊयात. तुम्ही हे डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकतात, पण मी पॅनवरतीच असं थोडं तेल टाकून हे शालो फ्राय करून घेतलेलं आहे. दुसरी साईडसुद्धा आपण दोन तीन मिनिट अशीच खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. तर झटपट हा मुगडाळीचा नाश्ता होतो. खूप नाश्ता हा हेल्दी आहे. दोन्हीसुद्धा रेसिपी मी अगदी साध्या सोप्या दाखवलेल्या आहेत. तर सर्वच नाश्ता असा मी बनवून घेतला आहे, ते पाहू शकता. झटपट आपल्या मुगडाळीच्या स्टिक तयार झालेत. राहिलेल्यासुद्धा सेम अशाच पद्धतीने मी तळून घेतलेले आहेत. तुम्ही जर रात्री डाळ भिजवण्यासाठी विसरलात तर सकाळी गरम पाण्यामध्ये एक दोन तासभर जरी भिजवली तरी डाळ भिजली जाते चांगली. तर अशा पद्धतीने झटपट आपण दोन ब्रेकफास्ट रेसिपी पाहिलेल्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. Bye bye.